नमस्कार, मी Newzbhau, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बोलूया आपल्या पहिल्या अपडेटबद्दल. काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाने स्ट्रीट डॉगबद्दल एक जजमेंट दिलं होतं. त्या जजमेंटमध्ये असं सांगण्यात आलं होतं की यापुढे सर्व स्ट्रीट डॉग्सला शेल्टरमध्ये ठेवण्यात येणार आहे, कारण स्ट्रीट डॉग्सने बऱ्याच लोकांवर हल्ले केले होते आणि त्यामुळे अनेकांना रेबीज झाला होता. त्या न्यूजची पूर्ण माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. पण या निर्णयानंतर खूप सारे प्रोटेस्ट झाले आणि सगळ्यांनी अशी मागणी केली की स्ट्रीट डॉगला शेल्टरमध्ये ठेवू नये आणि सुप्रीम कोर्टाने या जजमेंटवर पुनर्विचार करावा. तर आता सुप्रीम कोर्टाने पुनर्विचार करून नवीन आदेश दिलाय. आधी सर्व स्ट्रे डॉग्सला शेल्टरमध्ये ठेवण्यात येणार होतं, पण आता तो निर्णय बदलण्यात आलाय. सुप्रीम कोर्ट म्हणालं फक्त अग्रेसिव्ह आणि रेबिड डॉग शेल्टरमध्ये ठेवले जातील. कुत्र्यांना फिडिंग फक्त डेजिग्नेटेड पॉईंटवरच करता येईल. स्ट्रे डॉग्सना वॅक्सिनेशन आणि स्टेरिलायझेशन केल्यानंतर परत सोडलं जाईल. ॲनिमल लवर्सना शेल्टरमध्येच ॲडॉप्शन करण्याची मुभा असेल. म्युन्सिपल ॲक्शनमध्ये कोणताही अडथळा आणला जाणार नाही. हा आदेश फक्त दिल्ली तर नाही तर देशभर लागू राहील. शेल्टरसाठीची इन्फ्रास्ट्रक्चर सुरू ठेवली जाणार आहे. पिटिशनर आणि NGOsकडून डिपॉझिट घेतले जातील. पब्लिक फिडिंगला पूर्ण बंदी असेल आणि हा केस 8 आठवड्यानंतर पुन्हा कोर्टात येणार आहे. तर हा होता सुप्रीम कोर्टाचा स्ट्रे डॉग संदर्भातील नवीन आदेश. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का की स्ट्रे डॉग्सला अजून वेगळ्या पद्धतीने हाताळण्यात यावं? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. बोलूया आपल्या पुढच्या अपडेटबद्दल, जे आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अंजली अरोराबद्दल. लॉकअप शो आणि कच्चा बदाम गाण्यामुळे व्हायरल झालेली अंजली सोशल मीडियावर ट्रोल झाली आहे, कारण थायलंडच्या पटाया क्लबमधला तिचा डान्स व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये अंजली गाण्यावर डान्स करताना दिसते. या व्हिडिओची क्लिप मी तुम्हाला प्ले करून दाखवतो, ती तुम्ही बघा. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी अंजलीला ट्रोल केलंय. एक युजर हा व्हिडिओ पोस्ट करत म्हणाला की आता हाय एंड क्लबमध्ये परफॉर्म करून करिअर करत असेल, मात्र अंजलीकडून अजून कोणताही रिस्पॉन्स आलेला नाहीये. काही युजर्सने अंजलीच्या सपोर्टमध्ये तर काही युजर्सने अंजलीच्या विरोधात कमेंट्स केल्यात. एक युजर म्हणाला की ड्युआ लिपा क्लबमध्ये डान्स करते तेव्हा आपण टाळ्या वाजवतो, पण अंजली डान्स करता जजमेंट का? तर दुसरा म्हणाला व्हायरल फेम 1-2 वर्षाचं असतं, आता कमाई करून बिझनेस सुरू करायला हवा, नाहीतर पटाया क्लबचं करिअर उरतं. तर काहींनी तिचा सपोर्ट करत रिॲक्शन दिले की ती कुणाचं नुकसान करत नाही, प्रामाणिकपणे पैसे कमवते, डान्स हा तिचा टॅलेंट आहे आणि ती भविष्य सिक्युअर करते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. बोलूया आपल्या पुढच्या अपडेटबद्दल, जे आहे Elvish Yadav बद्दल. तर काही दिवसांपूर्वी Elvish Yadav च्या घरावर हल्ला करण्यात आला होता. याची पूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून जाऊन तुम्ही ती पाहू शकता. या हल्ल्यानंतर आता एक नवीन अपडेट आलाय. या हल्ल्यामधील एक आरोपी ईशांत उर्फ इशू गांधी याला शुक्रवारी सकाळी फरीदामध्ये पोलीस एन्काउंटर दरम्यान पकडण्यात आलं. एका न्यूज चॅनलने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ईशांत ऑटोमॅटिक पिस्तूलने पोलिसांवर अर्धा डझनपेक्षा गोळ्या झाडताना दिसतोय आणि त्यानंतर त्याला जखमी अवस्थेत हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या फायरिंग नंतर एल्विशने इंस्टाग्रामवर पहिलं ऑफिशियल स्टेटमेंट देत सांगितलं की मी आणि माझं कुटुंब सुरक्षित आहोत, तुमच्या शुभेच्छा आणि कन्सर्नबद्दल मनापासून आभार. या इन्सिडेंटबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला टार्गेट करणं योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजसाठी एवढंच, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओबद्दल जर काही सजेशन्स असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.